याड लावलंय हे गाणं म्हणण्याऐवजी झाड लावलंय झाड लावलंय हे गाणं म्हणून व तसं वागलं तर खरंच आपला निसर्ग झिंगझिंग झिंगाट होईल. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी ही सुसरे आळविती. या संत तुकाराम महाराजांनी गायलेल्या या अभंगांच्या ओळींचा अर्थ सांगून मी ईश्वरी अर्जुन साठे, श्री चांगदेव विद्यालय नारायणडोह, इयत्ता सातवीची विद्यार्थिनी, या व्यासपीठावरती विषय मांडते पर्यावरण रक्षण आणि आपली जबाबदारी. संत ज्ञानेश्वरांनी त्यांच्या ज्ञानेश्वरीतील सहाव्या अध्यायामध्ये संत ज्ञानेश्वरांनी त्यांच्या ज्ञानेश्वरीतील सहाव्या अध्यायामध्ये पर्यावरणाचं रक्षण कसं करायचं व पर्यावरणाचं महत्त्व हे पटवून दिलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावा झाडे जगवा, झाडे ही आपल्या लेकरांप्रमाणे वाढवा हा संदेश दिला आहे. शंभू महाराजांनी खडकातून पाणी काढून पर्यावरणाचा समतोल राखण्याचा प्रयत्न केलेला आहे, हे आपल्याला दिसून येतं. पु ल देशपांडे असं म्हणतात, पु ल देशपांडे असं म्हणतात की चंद्र सूर्य सुंदर डोंगर दऱ्या सुंदर, चंद्र सूर्य सुंदर डोंगर दऱ्या सुंदर, नदी नाले सुंदर, झाडी झुडपी सुंदर, झाडी झुडपी सुंदर, पशु पक्षी सुंदर, पशु पक्षी सुंदर. हे सौंदर्य फुलवण्याचं आणि हे सौंदर्य नटवण्याचं काम आपण माणसांकडे दिले आहे. पण माणूस हा त्याचा खूप नाश करत आहे. माणूस हा विज्ञानाला हाताशी घेऊन, माणूस हा विज्ञानाला हाताशी घेऊन आपली प्रगती करत आहे. तो माशाप्रमाणे पाण्यातही पोहतोय, पक्षाप्रमाणे गगन भरारी देखील घेऊन राहिलेला आहे आणि तो हरणाप्रमाणे वेगवान धावतोय. परंतु तो निसर्गाशी, पर्यावरणाशी आणि माणसाशी त्याने चालायचं कसं, बोलायचं कसं आणि वागायचं कसं हे मात्र तो कर्म विसरलाय. संविधानाच्या कलम क्रमांक 48 क मध्ये पर्यावरण रक्षण आणि तुमची आमची जबाबदारी काय हे सांगितलेलं आहे, पण माणूस त्याच्याकडे मुळीच लक्ष देत नाही. एकदा काही ऋषी मुनी असतात जे की जंगलातून चाललेले असतात. अचानक त्यावेळी जंगलामध्ये वणवा लागतो आणि त्यावेळी एका झाडावरती पक्षी बसलेला असतो. ते त्या पक्ष्याला उद्देशून म्हणतात की आग लगी है पेड़ को जलने की है पात, आग लगी है पेड़ को जलने की है पात, क्यों बैठे हो तुम पेड़ पे, क्यों बैठे हो तुम पेड़ पे, उड़ जाओ हवा के साथ, उड़ जाओ हवा के साथ. त्यावेळी तो पक्षी म्हणतो की, फल खाया है इस पेड़ के गंदे की है पात, फल खाया है इस पेड़ के गंदे की है पात, यही यही फर्ज है मेरा कि जल जाऊं इसी के साथ, यही फर्ज है मेरा कि जल जाऊं इसी के साथ. हा निस्वार्थी पक्षी असा म्हणू शकतो, तर आपण तर जिवंत या युगातील जिवंत हाडामासाची माणसं आहोत. आपण अन्नाविना काही तास जिवंत राहू शकतो, काही दिवस जिवंत राहू शकतो, पाण्याविना काही तास जिवंत राहू शकतो, पण आपण प्राणवायूविना एक मिनिटं सुद्धा जिवंत राहू शकत नाही. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेणाऱ्याने एक दिवस देणाऱ्याचे हातही घ्यावे, घेणाऱ्याने एक दिवस देणाऱ्याचे हातही घ्यावे, असं माणसं म्हणतात. पण मला असं वाटतं की ही कविता माणसा माणसात नसून माणूस आणि झाड ह्या दोघांत असली पाहिजे. आज आपण एखादी औषधी वनस्पती घेतली तर त्याचे असंख्य औषधी गुण हे आपल्यालाच दिसून येतात. आजची स्थिती अशी आहे की शास्त्रज्ञांच्या मते पूर्वी राजस्थानात वाळवंट नव्हते. पूर्वी राजस्थानात वाळवंट नव्हते, पण जस जशी तिथली झाडं कापली गेली तस तसे तिथले वाळूचे ढीग हे वाढतच गेले. झाड नसल्याने प्रदूषण वाढते, प्रदूषणामुळे तापमान वाढले आणि तापमानामुळे सृष्टीचे चित्र पालटले. तापमानामुळे सृष्टीचे चित्र पालटले. आणि एवढे अनर्थ एका वृक्षतोडीने केले, एवढे अनर्थ एका वृक्षतोडीने केले. आपण म्हणजे आपली संस्कृती, आपली संस्कृती म्हणजेच आपले सण आणि आपले सण जे की निसर्गाशी निगडीत आहेत. आपण वृक्षारोपणाचे कार्यक्रम आयोजित करतो आणि हे वृक्षारोपणाचे कार्यक्रम आयोजित करण्याऐवजी आपण त्यांचा वाढदिवस साजरा केला पाहिजे, ज्याने की हे झाडे टिकून राहतील. आता मकर संक्रांतीचा सण आहे आणि या मकर संक्रांतीच्या सणामध्ये महिलांचे हळदी कुंकवाचे कार्यक्रम असतात आणि या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये ते एकमेकांना वाण देत असतात आणि या कार्यक्रमात ते एकमेकांना वाण देतात. पण मला असं वाटतं की त्यांनी जर एकमेकांना रोपटं दिलं तर ही खूप मोठे सण मानला जाईल. शेवटी
म्हणा.
शेवटी एवढेच म्हणेल की हिरवे श्यामल डोंगर सारे, स्वच्छ नदीचे झुळझुळ पाणी. हिरवे श्यामल डोंगर सारे, स्वच्छ नदीचे झुळझुळ पाणी. किलबिलाट तो पक्ष्यांचा, मधुर सुस्वर मंजुळ गाणी, मधुर सुस्वर मंजुळ गाणी. धन्यवाद.